अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
नीतिवान राजा छत्रपती संभाजी महाराज नीतिमत्तेच्या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमाणेच होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी घडलेल्या काही घटना व छत्रपती संभाजीराजांनी घेतलेले काही निर्णयावरून छत्रपती संभाजीराजे अत्यंत नीतिवान, उदारमतवादी, परंतु त्याचवेळी स्वराज्याशी इमान राखणाऱ्या लोकांची कदर करणारे होते, हे स्पष्ट करण्यासाठी काही निवडक प्रसंग मी पुढे सांगत आहे. मोरोपंत पिंगळींच्या निधनामुळे रिक्त झालेली जागा त्यांच्या ज्येष्ठ पुत्रास निळोपंतास देऊन पेशवे पदाची वस्त्रे दिली. अण्णाजी दत्तोंनी राजद्रोहाचा कट केला होता, परंतु त्याची पूर्वीची कामगिरी योगदान लक्षात घेऊन छत्रपती संभाजीराजांनी त्यांना माफ केले होते. शिवाय त्यांना अष्टप्रधानात समाविष्ट केले होते. एके दिवशी राजे सभा मंडपाकडे जात असताना प्रवेशद्वाराजवळ 15-20 मुसलमानांचा जथ्था उभा असलेला त्यांना दिसला होता. परंतु उशीर झाला होता म्हणून राजे वेगाने पुढे जात होते. तेव्हा त्यांच्या कानी शनी मंत्राचा जप पडला होता. अशा मंगल प्रसंगी शनीचा धावा कोण करीत असेल असा त्यांना प्रश्न पडला होता. राजे जागेवरच थांबले. पाहतात तर एक तरुण मुसलमान पोरगा तो मंत्र जप करत होता. शंभूराजांना मोठा प्रश्न पडला, मुसलमान आणि शनी मंत्राचा जप हे कसे शक्य होईल? तेव्हा राजाने त्या तरुणाची विचारपूस केली आणि कळाले की तो तरुण आणि त्याच्या बरोबरचे 15-20 मुसलमान हे सर्व जातीचे ब्राह्मण होते व त्या सर्वांना जंजिऱ्याच्या सिद्धींनी जुलमाने बाटवले होते, धर्मांतरित केले होते. तो तरुण म्हणजे हरसुलचा गंगाधर कुलकर्णी होय व बाकीचे ते 15 मुसलमान हे श्रीबागचे कोलटकर होते. त्या सर्वांनी राजांना आपणा स्वधर्मात घ्यावे ही विनंती केली. राजाने क्षणाचाही विलंब न करता चिटणीस बाळाजी पंतांना त्यांच्या शुद्धीकरणाची व हिंदू धर्मात पुन्हा घेण्याची आज्ञा दिली. परंतु बाळाजी आवजी राज्याभिषेकाच्या कार्यात व्यस्त असल्याने सोमाजी दत्तोंनी ती जबाबदारी आपणावर सोपवावी अशी विनंती केल्याने ती जबाबदारी सोमाजीकडे देण्यात आली. सर्व कटवाल्यांची राज्याभिषेकाच्या मंगलदिनी नजरकैदेतून मुक्तता करण्यात आली होती. त्यांची पूर्वपुण्याई त्यांच्या मदतीला धावली होती. एकनिष्ठा आणि सेवाभावी वृत्ती लक्षात घेऊन बाळाजी आवजींना चिटणीसपद दिले होते.
तसेच हंबीरराव मोहितेंची त्यांच्या पूर्वीच्या जागी म्हणजेच सेनापतीपदी पुनर्नियुक्ती केली गेली होती. प्रल्हाद निराजींना न्यायाधीशांची वस्त्रे दिली गेली होती. जनार्दन पंत डबीर झाले तर दानाध्यक्ष मोरेश्वर पंडितराव आबाजी सोंदेवाकडे सुरनविशी दिली होती, तर दत्ताजी पंतास वाकेनवीस पद दिले गेले होते. अण्णाजी दत्तोंना मुजुमदारी देण्यात आली होती, परंतु त्यांना त्यांचा कपट कारस्थानी स्वभाव लक्षात घेऊन त्यांची सुरनविशी काढून घेतली होती. उदारता दाखवतानाही राज्यकर्त्याला अखंड सावधानता कशी बाळगावी लागते याचे हे उत्तम उदाहरण आहे. सावत्र माता व कटाच्या सूत्रधार महाराणी सोयराबाई यांचाही सन्मान केला होता. तसेच दूध आई धाराऊंचा सन्मान केला होता. बालमित्र रायप्पा महाराजाही सत्कार केला. जात प्रमाण नव्हती, निष्ठा प्रमाण होती. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे छत्रपती शंभूराजांनी भर दरबारात रायप्पा महाराजा केलेला सत्कार आहे. दर्या सारंग आणि दौलत खान मायनाक भंडारी यांच्याकडे आरमाराची जबाबदारी नव्याने सन्मानपूर्वक देण्यात आली होती. शिवाय अष्टप्रधान मंडळात एका कर्तृत्ववान स्त्रीची मुलकी कारभारासाठी नियुक्ती केली गेली होती आणि ती स्त्री म्हणजे महाराणी येसुबाई. कारण बऱ्याच वेळा अष्टप्रधान मंडळातील बऱ्याच जणांना दुहेरी जबाबदारी स्वीकारत रणांगणावरही जावे लागत असे. कवी कलशांची निष्ठा लक्षात घेऊन त्यांना छंदोगामात्य हा किताब देऊन त्यांचाही अष्टप्रधान मंडळात समावेश केला गेला होता. एका उत्तर प्रदेशातील कर्तृत्ववान निष्ठावान व्यक्तीला स्वराज्यात मानाचे पद दिले गेले होते, परंतु त्यामुळे भूमिपुत्रावर अन्याय झाला अशी बोंब मात्र कोणी केली नाही. कारण कवी कलशा एवढी निष्ठा एखाद दुसऱ्या व्यक्तीकडेच असू शकते आणि पुढे त्यांनी ते आयुष्यभर सिद्धही केले होते. मोहोळजी घोरपडेंकडे पायदळाचे सेनापतीपद देण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील 8 पैकी 6 जणांना नव्याने प्रधान मंडळात समावेश करून त्या सर्वांच्या सेवा ज्येष्ठतेचा संभाजीराजांनी मान राखला होता. त्याचबरोबर महाराणी येसुबाई व कवी कलश अशा तरुण रक्तालाही अष्टप्रधान मंडळात जागा देऊनही कर्तृत्वाला संधी निर्माण करून दिली होती. जुन्या जाणत्यांचा अनुभव, नव्याची तडप यांचा अनोखा संगम अष्टप्रधान मंडळात करण्यात आला होता.